सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
उरूण इस्लामपूर व्यापारी महासंघाच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. 150 रक्तदात्यांनी केले रक्तदान. मागील काही महिन्यांपासून अनेक रुग्णालयात रक्ताचा तुटवडा भासत असल्याने इस्लामपूर व्यापारी महासंघाच्या वतीनं इस्लामपूर येथील काळा मारुती मंदिरात भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये 150 रक्तदात्यांनी रक्तदान केल्याचे व्यापारी महासंघाचे अध्यक्ष मोहन पाटील यांनी सांगितले. यावेळी अध्यक्ष पाटील यांच्या हस्ते सर्टिफिकेट व भेटवस्तू देऊन रक्तदात्यांचा सन्मान केला. यावेळी दत्ता फल्ले, सुहास पाटील, श्रीकांत पाटील, बाहुबली वाकले, विजय करांजकर, उदय देसाई, संजय कबुरे यांचे या शिबिरात सहकार्य लाभले. तर हे रक्तदान प्रकाश ब्लड बँक इस्लामपूर यांनी केलं. यावेळी प्रकाश ब्लड बँकेचे संपर्क अधिकारी Vinayak Patil, technician Dhanashree Jadhav, Shivani Patil, blood bank प्रमुख अभिजित पाटील उपस्थित होते.
उरूण इस्लामपूर व्यापारी महासंघातर्फे सामाजिक बांधिलकी या निमित्ताने आज येथे आपण रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. अंदाजे 100हून अधिक रक्तदात्यांनी आतापर्यंत रक्तदान केलेलं आहे. सामाजिक बांधिलकी व रक्ताचा तुटवडा यासाठी आमचे अध्यक्ष माननीय मोहन पाटील नाना यांनी रक्ताचा तुटवडा याचं गांभीर्य ओळखून एक 15 दिवसापूर्वीच रक्तदान शिबिराचे नियोजन आखून रक्तदान शिबिर आज येथे संपन्न होत आहे. अंदाजे 100 रक्तसंकलन येथे झालेलं आहे, अजूनही जास्त होईल. मी सर्व रक्तदात्यांचे व व्यापारी वर्गाचे मनापासून आभार मानतो.
इस्लामपूर व्यापारी असोसिएशन अध्यक्ष मोहन नाना पाटील यांच्या अध्यक्षतेखाली एक सर्व सामाजिक कार्यक्रम आम्ही घेतोच. रक्ताचा तुटवडा आहे ब्लड बँकेमध्ये, अशी एक 15-20 दिवसापूर्वी बातमी आली होती पेपरला. त्यानंतर लगेच नानांनी इथंच मिटिंग घेतली आमची आणि म्हणले आपण काहीतरी करूया, सोशल वर्कच्या माध्यमातून रक्तदान गोळा करूया. त्यामुळे आजचं शिबिर यशस्वीपणे पार पडलेलं आहे. 100च्या वर एक रक्तदाते येऊन रक्तदान करून गेलेत, अजून पण 6 वाजेपर्यंत आहे. तर एक चांगली गोष्ट आमच्या व्यापारी महासंघातर्फे झालेली आहे.
नमस्कार, मी श्रद्धा.
उरूण इस्लामपूर व्यापारी महासंघाच्या आयोजित या रक्तदान शिबिरामध्ये मी रक्तदान केलेलं आहे. खूप छान वाटतंय मला आणि एक सामाजिक बांधिलकी मी जपते याचा मला खूप अभिमान वाटतोय. तर मी स्त्रियांना पण सांगू इच्छिते की त्यांनी सुद्धा स्वतःच्या तब्येतीची काळजी घेऊन जर त्यांना शक्य असेल तर नक्की रक्तदान करावं. इथं खूप आपली काळजी घेतली जाते. छान आपली तब्येतीची काळजी घेऊन आपलं रक्तदान घेतलं जातं, यशस्वीपणे ते केलं जातं आणि घेतलंही जातं. तर आपली एक सामाजिक बांधिलकी छानपैकी जपली जाते, याचा खूप आपल्याला स्वतःलाच आनंद होतो आणि इतरांनाही आपण त्याचा आनंद देऊ शकतो, मदतही देऊ शकतो. तर याची काळजी घेऊन तुम्ही सगळ्यांनी नक्की करा आणि सगळ्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि शुभेच्छा.